त्यांची नुसती भेट घेतली नाही, त्यांच्या माता पित्यांचा अ, सत्कार केला, त्यांचा सत्कार केला. कारण कसं आहे की हरित क्रांतीचे नेते बरं का, नाईक साहेबांच्या नंतर एक अ, ब- बंजारा समाजामध्ये एक एक उत्स्फूर्तेनं हक्कासाठीची लढाई उभी राहिली. आणि माझं माझं कर्तव्य आहे, माझे ते दायित्व आहे, माझी ती जिम्मेदारी आहे की जिथं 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 माझ्या म्हणजे माझा वंजारी भाऊ असेल, माझा कुंभार असेल, माझा माळी भाऊ असेल, जिथं जिथं जाऊन पोटेन्शियल देता येईल, आमचा आहे ना तो शेवटी, तिथं पोटेन्शियल देण्यासाठी मी गेलो होतो, त्याचं बुस्टिंग करण्यासाठी गेलो होतो आणि ही आमची जिम्मेदारी म्हणून आम्ही गेलो होतो. आणि बंजारा भाऊ आमचे एस टीच्या आरक्षणात आहेत ते सुद्धा दाखवायला गेलो होतो. वंजारी भाऊचं याचं कारण सांगतो, दोन प्रश्न उपप्रश्न उपस्थित होतात की आदिवासी भावांचा विरोध विरोध असू शकत नाही. त्याचं कारण आता सब क्लासिफिकेशन आलेलं आहे, उपवर्गीकरण. हे मान्य सर्वोच्च न्यायालयाने अ, अ, म, आपलं पंजाब हरियाणाच्या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळं माझ्या अंध, गोंड, प्रधान भावावर कोणताही अन्याय होणार नाही आणि ही वर्ग ज्यावेळेस समाविष्ट होतील त्यावेळेस या वर्गांना सुद्धा वेगवेगळ्या सुरक्षा प्रदान होतील. त्यामुळं कोणत्याही अन्यायकारी गोष्ट नाही आणि हे आरक्षण सुद्धा मिळणं आहे. कारण तुम्हाला सांगतो, एकोणीसशे छप्पनला आपल्याकडे रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट झालं. जेव्हा नवीन राज्य बनते त्यावेळेस नवीन होणारं राज्य एक बॉन्ड देते, एक अफिडेव्हिट देते की पूर्वीच्या राज्यात असलेले पूर्ण अधिकार आम्ही नवीन होणाऱ्या राज्यात देऊ. मग काय, माझा वंजारी भाऊ त्यानं वेळेवर त्या कायदा वाचून दाखवला नाही, रिऑर्गनायझेशन स्टेट ऍक्ट एकोणीसशे छप्पन ते दाखवला नाही म्हणून त्यांचे हक्क काय पाटलाच्या वाड्यावर गहाण ठेवायचे का? मला सांगा, माझ्या धनगर भावानं किंवा माझ्या म- बंजारा भावानं त्याचे हक्क दाखवू शकला नाही म्हणून आणखीन कुठेतरी ते हक्क गहाण ठेवायचे का? हे ठेवले जाणार नाहीत गहाण. जेवढे दिवस काँग्रेसांनी सत्ता केली, काँग्रेस यांच्या काळात न्याय मिळू शकला नाही, परंतु प्रस्तुत मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या काळात हे हक्क मिळवून घेऊ, डंके की चोट पे मिळवून घेऊ, त्यासाठीचा सुद्धा हा लढा आहे.
सदावर्ते साहेब, तुम्ही आता अ, मराठवाड्यामध्ये आले, जालन्यात आंदोलकांनी गाड्या अडवल्या, मंठ्यात अडवल्या, तुमचं कुटुंब सोबत आहे.
हम्म.
तुम्हाला तुमच्या सगळ्यांची भीती वाटत नाही का तुमच्या स्वतःच्या जीवाची?
<laughs> हम जिस खानदान से आते हैं वो खानदान का नाम आज भी मराठवाड़े के अंदर गुनगुनाता है. आमच्या पंजोबाच्या, आजोबाच्या, चुलत्यांच्या नावाने आज सुद्धा आमच्या लोकांना ते ऐकल्याच्या नंतर गुंडगिरी करण्याच्या थरकाप उडते. अरे, गाडीला माझ्या मारायला पुढे येते आणि पडून पोलिसांनी पकडले की पळापळी बी करते. हे दानत आणि हिंमत नसलेले हे दलाल आहे जरांगेचे. त्याच्यामुळे असे दलाल लढाई लढू शकत नसतात. उसके लिए तो भाई शिद्दत लागतीये, हिंमत लागतीये. त्याच्यामुळे एका ठिकाणी नाही, पाच ठिकाणी त्यांनी तसं हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न केला. पाणी कम चाय जे काही रोडवर आले, परंतु गिनता नाही गेलो ना शेवटी तंड्यात, आ, बसलो ना, जाऊन आलो ना तंड्यातून, आलो ना हिंगोलीला. कायद्याचं राज्य है, किसकी नहीं चलती. डर डर के आगे जीत होती है और हम डरते बिलकुल नहीं है.
पण तुम्ही गाडीतून गाडीतून
सर, तुम्ही सातत्यानं असं म्हणताय की मराठा समाजाचं जे आरक्षण दिलंय आता गॅझेटल्यानुसार ते असंवैधानिक आहे. दुसरीकडे असं म्हणतात की अं, बंजारा समाज असो किंवा इतर समाज आहे, त्यांना एस टी मध्ये समाविष्ट करून घ्यावं.
हं.
दोन- दोन बाजू अ, कशा काय?
तुम्ही आता किती कन्फ्युज आहेत सांगतो मी तुम्हाला. सबस्टेन्शियली सेकंडरी एव्हिडन्स म्हणून गॅझेटरला पाहिलं जातं. पिटारा कोण उघडला? शरद पवारनं उघडला. माझं तर काम आहे पॉझिटिव्ह करून घेणं, कारण माझ्या एकाही एकाही सिंगल केस दाखवा. मायच्या शरद पवारनं एक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयोवृद्ध पुढाऱ्याने एक सिंगल केस दाखवा. मायच्या मायचं दूध तर आम्ही पिलेलो आहोत, आमची माय बी सोबतच आहे. तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो जरंग्यानं सासरवाडीत राहणार आहे. तुम्हाला सांगतो, त्याने एक केस दाखव त्याच्याकडली की कुणबीच्या पुढे सामाजिक अपंगत्व ज्याला म्हणतात, म्हणजे सामाजिक मागासलेपण असलेलं तिरळे किंवा मी सांगितलेले खेडुले असे लिहिलेले आहे का? ही एकही केस लागू पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांनी पिटारा उघडला, परंतु मराठ्यांना ते मिळू शकत नाही त्या आधारे, त्या गॅझेटरच्या आधारे. परंतु आमच्या धनगर भावाला, बंजारा भावाला, कैकाडी भावाला, तुम्हाला सांगतो, आमच्या बंजारा भावाला का मिळू शकते? एकोणीसशे छप्पनचा कायदा आहे ना हो. कायदा ओपन झाला ना. कायदा ओपन झाल्याच्यानंतर माझ्या मला हक्क द्या. त्याच्या फ- तो जी आर आहे ना, या आरक्षणाला कसा लागतंय आणि त्या खुळखुळ्याला काहीच कसं नाही मिळत हे दाखवून देतो.
सर, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे, कारण अं, त्यांना पैशाचा आमिष ऑडिओ क्लिपमध्ये दिलेला आहे.
मला सांगा, त्या मुंबईमध्ये कोणत्या जातीचं नाव घेऊ नये, ते मुसलमान आमचे मुंबईतले मियाबाई तिथं येऊन अन्न देऊ लागले. कोणत्याही आंदोलनाला, उत्सवाला जेव्हा तुम्ही चॅरिटी कमिशनरला द्यावं लागते की नाही माहिती? ते जरांगेला कायदा लागू, त्याचा हिशोब दिलाय का? म्हणजे करे सो बल्ले, तुम करे सो बल्ले बल्ले. आणि तुम्हीच फोन करायचा. सामान्य माणूस आहे तो आमचा, आमच्या रक्तमासाचा आहे, आमचा हक्क आहे. बस, जसं मुंडे साहेबांना घेरलं तसं याला कसं काढता येईल बाहेर, त्याच्यासाठी फोन फोन करके भीक मागो कार्यक्रम जे काही युट्यूबरनं सुरू केलाय की नाही, त्याने रेकॉर्डिंग केली.
आणि काय म्हणताय, स्वतःच म्हणताय मी मदत करू का? त्याच्यामुळं हे खोटारडे जे दलाल आहेत मार्केटमध्ये, जे रेती उपसा, जे नायब तहसीलदार रेतीवाल्याकडे कामं करतात, त्यांनी चालवलेलं ते आंदोलन होतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवारच्या डोक्यावर डोक्यानुसार. त्यामुळे ह्या गोष्टीला काही फार महत्व नाही, आम्ही महत्व देत नाही. आम्ही भुजबळ साहेब जे म्हणलेत शंभर टक्के म्हणलेत. मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं ओबीसींवर अन्याय होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो किती प्रमाणपत्र परभणीत गेले? चार. किती गेले? चार. ते चारही टिकणार नाहीत. आकडेवारी आहे माझ्याकडे. जरांगेची तिळपापड का झालं, का दिल्ली बोलावं लागेल? परंतु लक्षात ठेव जरांगे, हे सगळं नौटंकीनं जास्त दिवस चालत नाही आणि जरांगेची नौटंकी लवकरच बंद होईल.
पण आता हे आरक्षणाचे प्रमाणपत्र जे दिलेले आहे.